परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथा आपल्या परिसरामध्ये व्हावी. या देशातली आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवपुराण कथा आपण आयोजित करत आहोत. माझा प्रयत्न असा आहे की जेवढे लोक आणि जेवढे भाविक येतील, मी कुठलाही शब्द देत नाही, पण माझा प्रयत्न आहे की जेवढे आपल्या परिसरातील माता भगिनी आणि पुरुष हे त्या शिवपुराण कथेसाठी येतील, प्रत्येकाच्या घरी एक. आमच्या या दरवर्षी पारण्यानिमित्त आपल्या सर्वांची भेट होत असते आणि म्हणून आज देखील या आनंदमय सोहळ्यासाठी मला येण्याचा योग आला आणि माझा नियोजन समितीने सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच गेल्या अनेक महिन्यापासून आमच्या या परिसरातल्या आणि तालुक्यातल्या माता भगिनींचा आग्रह होता की परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथा आपल्या परिसरामध्ये व्हावी. बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या पाच दिवसामध्ये आस्तगाव माथा येथील या देशातली आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवपुराण कथा आपण आयोजित करत आहोत. या शिवपुराण कथेच्या माध्यमातून पुढच्या एक आठवड्यामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये माहिती पत्रिका पोहोचवणार आहोत आणि या माहिती पत्रिकेच्या माध्यमातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की जे कोणी स्वयंसेवक म्हणून त्या शिवपुराणमध्ये सहभागी होऊ इच्छित त्यांनी त्या माहिती पत्रकाच्या आधारावर जी माहिती दिलेली आहे, ऑनलाईन फॉर्म आहे, बारकोड स्कॅन करून तो ऑनलाईन फॉर्म आपण भरलात तर आपल्याला तिथं स्वयंसेवक म्हणून काम करायची संधी दिली जाईल आणि महाराजांबरोबर संवाद देखील करता येईल अशा प्रकारे आपण व्यवस्था केलेली आहे आणि महाराजांना देखील विनंती केलेली आहे. आपण शिर्डी येथे नाव जरी दिलं असेल तरी शिर्डीमध्ये जागा उपलब्ध नसल्याने आपण पाहत असाल की अवघ्या चार हजार लोकांमध्ये हा मंडप भरून जातो आणि आपल्याला नियोजन करायचं आठ लाख लोकांचं, आणि त्यामुळे आठ लाख लोकांच्या नियोजनामध्ये आपल्याला जी जागा उपयुक्त सापडली ती आपण निश्चित केलेली आहे. आणि मी महाराजांना विनंती केलेली आहे की पाचव्या दिवशी जी मिरवणूक होते ती मिरवणूक मात्र शिर्डीमध्ये झाली पाहिजे अशी आपण विनंती.
तर महाराजांचं उत्तर अजून त्या विषयी येणं बाकी आहे, पण मला विश्वास आहे की आपण हे सगळं करायचा प्रयत्न करत आहोत. आणि मग स्वयंसेवकांची नोंदणी झाल्यानंतर त्या स्वयंसेवकांची बैठक घेऊन त्यांना नियोजन दिलं जाईल. माझा प्रयत्न असा आहे की जेवढे लोक आणि जेवढे भाविक येतील, स्वयंसेवकांच्या माध्यमातून त्या प्रत्येक घरापर्यंत, आणि माझा प्रयत्न आहे, मी कुठलाही शब्द देत नाही, पण माझा प्रयत्न आहे की जेवढे आपल्या परिसरातील माता भगिनी आणि पुरुष हे त्या शिवपुराण कथेसाठी येतील, प्रत्येकाच्या घरी एक रुद्राक्ष तरी पोहोचवण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहील. तर आपण सगळ्यांचं सहकार्य या शिवपुराण कथेला लाभेल ही मी अपेक्षा करतो. आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने आलात. या पारायणासाठी आमच्या विखे पाटील परिवाराचं योगदान म्हणून मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने नाट्यरसिक मंच आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडे आमच्या विखे पाटील परिवाराकडून एक लाख रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर करतो. आपण असाच विश्वास आणि असंच सहकार्य या पारायणासाठी वर्षानुवर्ष द्यावं एवढी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आला, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. ओम साईराम.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.